आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
प्रभाग क्रमांक अकरा मधील सक्षम उमेदवारीनं काँग्रेस पक्षाला अभूतपूर्व असं निर्णायक मताधिक्य मिळणार, श्री किरण बिज्जरगी यांचा ठाम विश्वास. प्रभाग क्रमांक अकराला शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवून सुसंस्कारित म्हणून नावारूपास आणणार असल्याची दिली खात्री. जत नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक अकरा क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठा विस्तारलेला असून या प्रभागात तीन नगरसेवकांची संख्या असल्यानं सदर निवडणुकीत या प्रभागात लढत ही टस्सल होणार असल्याचं दिसून येत आहे. काँग्रेस पक्षात या प्रभागासाठी लढतीकरता इच्छुकांची बहुगर्दी होती. राम लक्ष्मणाची जोडी म्हणून सुपरिचित असणाऱ्या श्री कुशल बिज्जरगी व आकाश सगरे या दोन्ही मित्रांच्या बाबतीत मात्र उमेदवारीचा पेच अतिशय चर्चेचा बनला गेला होता. सदर दोन्ही मित्रांनी चालू असलेल्या चर्चेला पूर्णविराम देत लाडके माजी आमदार विक्रमदादा सावंत व काँग्रेस पक्षाचा आदेश मान्य करत मतभेदाला बाजूला सारत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आकाश सगरे यांनी माघार घेत आपल्या जीवाभावाच्या मित्राला अर्थात श्री कुशल बिज्जरगी यांना बिनशर्त पाठिंबा देत प्रचाराच्या रणधुमाळीचं नेतृत्व करत विजयाचा जणू झेंडाच रोवला आहे. यातच श्री कुशाल बिज्जरगी यांचे बंधुराज तथा जत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष किरण बिज्जरगी यांनी सदर प्रभागातील तीनही काँग्रेसच्या उमेदवारांना हत्तीचं बळ देत प्रभाग क्रमांक अकरा हा एक आदर्श व सुसंस्कारित व परिपूर्ण असा नावारूपास आणण्याचा संकल्प केला असून सदर प्रभागात न भूतो न भविष्यती असं मताधिक्य मिळवून तीनही उमेदवार जत नगर परिषदेच्या सभागृहात सन्मानपूर्वक पाठवण्याचा प्रभागातील सर्व स्तरातील समाजानं चंग बांधला असल्याचं श्री किरण बिज्जरगी म्हणाले. ऐकूया त्यांचे अभ्यासू मत.
नमस्कार. अ, महारणांगण जत नगर परिषदेचे या सत्राखाली आज आपण आलेलो आहोत अ, प्रभाग क्रमांक अकरा या ठिकाणी. प्रभाग क्रमांक अकरा हा जत नगर परिषदेचा सर्वात मोठा प्रभाग म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी अ, तीन नगरसेवक तथा एक नगराध्यक्ष असे च- संख्या असलेला हा मोठा प्रभाग या ठिकाणी आहे. अ, काँग्रेस पक्षाचे अ, या ठिकाणी तिन्ही उमेदवार अतिशय सक्षमपणानं अ, प्रचाराची रणधुमाळा आ- हाताळत आहेत. आज याच अनुषंगानं आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अ, काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अ, माननीय श्री कुशल बिज्जरगी यांच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. प्रचाराच्या रण रणधुमाळीतून अल्पशा वेळ करत आपल्या विनंतीला मान देत तेही या ठिकाणी आपल्या अ, कॅमेरासमोर आलेले आहेत. त्यांचं मत जाणून घेण्यासाठी आपण अ, त्यांच्याकडे जात आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपला अल्प परिचय आम्हाला थोडासा.
माझं नाव कुशल माणिक बिज्जरगी, स्वर्गीय सिद्धापण्णा बिज्जरगी यांचा मी नातू, माणिक बिज्जरगी यांचा चिरंजीव, तसेच गुरुनाथ सिद्धाप्पा बिज्जरगी हे माझे काका आहेत.
अच्छा अच्छा. मला अ, असं म्हणायचं आहे की अ, बिज्जरगी परिवाराचं या जत तालुक्यामध्ये अतिशय मोठं ऋणानुबंध असं नातं आहे.
हं.
बिज्जरगी परिवारानं राजकीय असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो किंवा शैक्षणिक असो, असं राजकीय पण असो, या सर्व क्षेत्रामध्ये अतिशय निस्वार्थ भावनेनं या बिज्जरगी अ, कुटुंबानं अतिशय अ, चांगलं काम केलेलं आहे. त्याच परिवारातील आपण एक बिज्जरगी परिवारातील या ठिकाणी काँग्रेस पक्षातून आपण आपली उमेदवारी अ, या ठिकाणी दाखल केली आहे, प्रचारालाही सुरुवात केली आहे. अ, आपण अ, या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या प्रभागात आणखी दोन अ, नगर नगरसेविका या ठिकाणी आहेत, त्यांची नावं आणि त्यांचा परिचय आपण अर्थात त्या पर प्रचाराच्या रणधुमाळीत असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकल्या नाही आहेत, त्यांच्या वतीनं आपण त्यांचा परिचय आप- करावा असं मी आपल्याला अ, विनंती करतो.
माझ्यासोबत अनुसूचित जमाती महिलांमधून सौभाग्यवती काजल राहुल काळे आहेत. त्याचबरोबर ओबीसी महिला गटातून अ, सौभाग्यवती तस्लीम सद्दाम अत्तार हे उमेदवार आहेत.
आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून
श्री नाना सुजय उर्फ नाना शिंदे.
अच्छा, तर आपण या तिघांनी अतिशय उत्तम पद्धतीने प्रचाराची रणधुमाळी चालू केली आहे. मला सांगा बिजर कुशाल बिज्जरगी साहेब, आता अ, मतदानासाठी अतिशय थोडके दिवस राहिलेले आहेत. हा प्रचार चालू करत असताना किंवा ही उमेदवारी घेत असताना आ- प्रभाग क्रमांक अकरा मध्ये इतकी मोठी रस्सीखेच होती काँग्रेस पक्षातून, प्रत्येकांना अ, उमेदवारीसाठी इच्छुकांचा म्हणजे अ, भरपूर ओढा या ठिकाणी उमेदवारीसाठी होता.
हो.
अर्थात आपले जवळचे निकटवर्ती मित्र अ, हा आकाश सगरे हे या रणांगणामध्ये उमेदवारीसाठी इच्छुक होते.
आकाश सगरे, हो.
आता त्यांनी ते अ, माघार घेऊन तुमच्या पाठीशी अ, प्रचाराची रणधुमाळ सांभाळत आहे. अर्थात हा प्रसंग आम्हाला थोडासा ऐकायचा आहे. ने- नेमकं तुम्ही दोघंही जवळचे मित्र.
यायचं काय प्रभागामध्ये या प्रभागामध्ये काम करत असताना सुरुवातीला नाना शिंदे यांचा मी खूप आभार मानेन.
नाही.
नाना शिंदेंनी माझ्यावर खूप विश्वास दाखवला की कुशल बिज्जरगी हा खरंच कर्तृत्ववान पोरगा आहे, मुलगा आहे, काम करून दाखवेल. त्याचबरोबर मी आभार मानेन मान्य श्री इराणा निडूनी, त्यांनी पण ग्रामपंच आपलं नगरपालिकेचे सदस्य होते, त्यामुळं त्यांनी पण मला प्रोत्साहन केलं की तू उभा राहा म्हणून, आम्ही तुम्हाला खंबीर साथ देईन म्हणून.
अच्छा
त्याचबरोबर मी नामदेव काळे यांचा आभार मानेन.
अच्छा.
नामदेव काळे हे खूप जबरदस्त लोकांच्या संपर्कात आहेत, खूप उत्कृष्टरित्या त्यांनी काम करत आहेत.
उत्तम कुशल संघटक म्हणून नामदेव काळे इथे सुपरिचित आहेत, थोडक्यात असं तुम्हाला म्हणायचं.
हो. हो.
आणि
त्या त्याचबरोबर मी अनेक आमच्या गल्लीतल्या महिला असतील, काही काही जण तर असे आहेत की त्यांना अश्रू अनावर झाल्या मला तिकीट ज्यावेळेला कन्फर्म झालं, फायनल झालं, हां, नाव त्यांचं घेत नाही मी, पण खूप त्यांना अभिमान वाटलाय की होय आम्हाला हा चांगला मुलगा मिळाला म्हणून.
नाव घ्या, नाव. अर्थात तसं तुम्हाला समर्थन करणाऱ्यांची यादी फार मोठी आहे, ती नावं न घेण्या इथपर्यंत मोठी ती यादी आहे, पण प्राधान्यानं सगळ्यांचाच टेकू तुमच्या उमेदवारीसाठी आणि तुमच्या विजयापर्यंत राहणार आहे हे तुम्हाला असं या ठिकाणी म्हणायचं.
हो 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 शंभर टक्के.
ते मित्र सगळे हे या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक होते.
आकाश सगरे.
अर्थात ते आता त्यांनी माघार घेऊन तुमची प्रचाराची रणधुमाळी सांभाळत आहे. मला सांगा, हा म्हणजे हा प्रसंग मला थोडासा जाणून घ्यायचा आहे. इतके जवळचे आपण मित्र असताना उमेदवारी न मिळाल्यानं सुद्धा ते नाराज न होता तुमच्या पाठीशी प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. याच्या मागचं त्यांनी तुम त्यांचा निराशा कशी दूर केली आणि त्यांना प्रवाहात कसं आणलं किंवा काय झालं या मागचं थोडंसं आम्हाला माहिती मिळेल.
खरं तर आमच्या प्रभागात आकाश सगरे आणि मी आमचं दोघांचं असं प्रचार चालू होतं की आम्ही, तो पण इच्छुक होता, मी पण इच्छुक होतो. आणि लोकांचं पण असं काही नव्हतं की दोघांपैकी कोणालाही उमेदवारी मिळू दे, आम्ही त्यांच्याकडे खंबीरपणे साथ राहू.
अच्छा
आकाशचं पण असं होतं की मला जरी उमेदवारी मिळाली तरी तो नाराज होणार नाही आणि त्याला जरी उमेदवारी मिळाली तरी मी नाराज होणार नाही. आम्ही दोघं एकमेकांसोबत काम करू हे आम्ही दोघांनी अगोदरपासूनच ठरवलं होतं.
अच्छा.
मग त्यामुळे पक्षांनी पण थोडंसं हे करून आकाश सगरेला याच्या अगोदर आकाश मम्मी आकाशच्या मम्मींना अगोदर नगर नगरपालिकेमध्ये हे मिळाले होते, त्यांनी निवडून आले होते, नगरसेविका म्हणून निवडून आले होते.
नगरसेविका होते, त्यामुळे त्यांचं सुद्धा
त्यामुळं आकाश हा मलाच थोडं प्रोत्साहन करत दादा तूच उभार म्हणून हे केलं.
अर्थात मला असं म्हणायचं आहे की या रणधुमाळीमध्ये चांगली उमेदवारीची संधी असताना सुद्धा त्यानं मित्रासाठी जो त्याग केलाय तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे.
हम्म हम्म खूप
आपल्या पक्षाचे माननीय श्री माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन आपण दोघांनी या ठिकाणी केलेलंच मला दिसून येतं.
विक्रम दादा.
अर्थात त्यांनी जरी माघार घेतली असली, त्यांची काही अल्पशा निराशा जरी झाली असली तरी ते स्वतः नगरसेवक या पद्धतीने या ठिकाणी आपल्या प्रचाराची रणधुमाळी सांभाळत आहेत. हा विषय मात्र अतिशय वाखाणण्याजोगा, मैत्री असावी असा हे एक प्रभागातला एक विशेष असा मला गुण वाटला. यापुढे जात असताना आता मला सांगा, प्रचार चालू झालेला आहे, आता शेवटचे एक दोन दिवस राहिलेले आहेत, या प्रभागातील समस्या आणि असणारी आव्हानं या संदर्भात तुम्हाला कशा पद्धतीनं आता वाटचाल तुम्ही करणार आहात?
खरं तर अकरा नंबर प्रभाग हा क्षेत्रफळानं खूप मोठा आहे, त्यामुळेच इथं तीन नगरसेवकांची हे आहे.
अच्छा अच्छा
तसं प्रभागात आव्हानाची कामं म्हणजे स्वच्छता, स्वच्छता असू दे, शिक्षण असू दे, थोडंसं उद्यानासाठी काम करावं लागणार आहे आपल्याला, पाण्यासाठी काम करावं लागणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा
आम्ही अशा पद्धतीने काम करू की येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये आम्हाला रस्ते, लाईट, पाणी हा आम्हाला मुद्दाच ठेवायचा नाही आहे.
अच्छा
आम्ही तंतोतंत पूर्णपणे गल्ली टू गल्ली पूर्णपणे काम करू.
चांगले काम करू.
अर्थात तुम्हाला असं म्हणायचं आहे की पुढच्या पंचवार्षिकपर्यंत या न नगरातील किंवा या प्रभागातील कोणत्याही मतदारांचे असे प्रश्न शिल्लकच राहू नयेत अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी कामी लागायचं आहे.
हम्म. हम्म.
या प्रभागामध्ये शिक्षणाच्या पद्धती काय अवस्था आहे किंवा कशा पद्धतीची अवस्था आहे आणि ते अं, तुम्ही कशा पद्धतीनं स्ट्रॉंग करणार आहे किंवा कशा पद्धतीनं पुढे जाणार आहे त्याच्यासाठी?
शिक्षणासाठी थोडासा वंचित, शिक्षणापासून थोडासा वंचित राहिलेला प्रभाग आहे आमचा.
अच्छा.
कारण गोलार समाज असू दे, तिकडं इंदिरानगर असू दे, झोपडपट्टी वसत असू दे, तिकडं अजून तसं शिक्षणासाठी थोडंसं हे नाही आहे.
अच्छा.
आम्ही घरगुती जाऊन, घरोघरी जाऊन मुलांचं हे करून नावे वगैरे काढून त्यांना शिक्षणासाठी प्रवृत्त करू.
अच्छा, म्हणजे तुम्ही या प्रभागातील शिक्षणापासून वंचित असणार किंवा अल्प शिक्षण म्हणून काम करत असणाऱ्या सर्वांना तुम्ही एक प्रवाहातून उत्तम शिक्षणासाठी तुम्ही प्रवृत्त करणार आहात.
हम्म. हम्म.
नगरपालिकेच्या माध्यमातून आपण नगरसेवक झाल्यावर यासाठी काय सोयी सुविधा करता येतील त्या पद्धतीनं आपण वाटचाल करत आहात.
हम्म.
अच्छा, तर मला दुसरा प्रश्न असा आहे की आपले नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री सुजय उर्फ नाना शिंदे हेही या ठिकाणी उत्तम पद्धतीनं आपल्या प्रभागामध्ये किती फेऱ्या त्यांनी राबवलेल्या आहेत, त्यांनी कशा पद्धतीनं मतदारांना आपल्यासाठी अं, हे केलं, प्रोत्साहित केलेलं आहे, काय केलेलं आहे, असं थोडक्यामध्ये आम्हाला माहिती मिळू शकेल
हम्म. खरं तर सुजय उर्फ नाना शिंदे यांची ओळख करून देण्याची काही गरज नाही.
का?
नाना शिंदे हे आम्ही कॉलेज लाईफमध्ये असताना
नेतृत्व करत होते.
नेतृत्व करत होते, त्या युथ फेस्टिवल भरवत होते, क्रिकेट स्पर्धा घेत होते, कॅरम स्पर्धा घेत होते, युवकांना प्रोत्साहन करतच होते त्याने.
अच्छा. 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 अर्थात हं.
त्यामुळे त्यावेळेला त्यांचे आमचे त्यांनी आदर्श होते.
अच्छा अच्छा अच्छा.
स्वर्गीय अशोकदादा शिंदे यांचे ते चिरंजीव होते, तरी पण ते राजकारणात प्रवाह करताना युवकांचं संघटन करून खूप मजबूत आहे त्यांचं, त्यांचं नेतृत्व असू दे खूप सुंदर आहे त्यांचं.
अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की ना सुजय नाना शिंदे हे अगदी कॉलेज तरुण वयापासूनच या नेतृत्व गुण त्यांच्या अंगीकृत असल्यामुळं आणि सर्व सामाजिक त्यांचे असणारे ऋणानुबंध हे तुमच्या प्रभागात सुद्धा निश्चितपणानं ते तुम्हाला कामी पडतील.
हम्म. हम्म. शंभर टक्के.
यापुढे जात असताना आपल्या महिला ज्या आहेत अं, काळे यांचा अल्पपरिचय, त्या कशा काय कुटुंबातून कशा काय आणि त्यांचा तुम्हाला कसा फायदा होईल?
काजलताई हे आदिवासी महिलांमधून आहेत.
अच्छा.
त्यांनी तसं खाल त्यांच्या प्रभागात प्रभा प्रभागात महिलांचे
ते कुणाचे म्हणजे ते त्यांचं नाते म्हणजे कुटुंबाचा त्यांचा अल्पपरिचय कसा, ते ते कुणाच्या अं,
राहुल काळे म्हणून हे त्यांचे मिस्टर आहेत.
अच्छा.
त्यांनी आता डी सी बँकेत सर्व्हिसला आहेत.
अच्छा.
राहुल काळे यांचं युवकांचं प्रतिनिधित्व जबरदस्त आहे.
अच्छा.
परत त्यांच्या मिसेस काळेताई ह्यांचं पण नेतृत्व खूप सुंदर आहे.
म्हणजे कुशल संघटना संघटक असल्यामुळं ह्यांचाही तुम्हाला मोठा आधार या ठिकाणी एकमेकांचा अतिशय उत्तम राहणार आहे. दुसऱ्या राहिला ते आपल्या अत्तार मॅडम, त्यांचा अल्पशः परिचय आपण करून द्यावा.
अत्तार मॅडम. सद्दाम हे त्यांच्या समाजात मुस्लिम समाजात आहे.
अच्छा.
त्यांनी त्यांच्या समाजात लोकांसाठी खूप कामं केलेली आहेत.
अच्छा.
त्याची काय ओळख करून देण्याची काय गरज नाही आहे.
अच्छा.
परंतु त्यांचे एक युवा नेतृत्व त्यांनी लोकांनी स्वीकारलेलं आहे त्यांचे.
सर्व समाजांना अतिशय उत्तम पद्धतीनं संधी देऊन काँग्रेसने या ठिकाणी अतिशय मजबूत गड राखण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. अर्थात आता यापुढे जात असताना मला असं म्हणायचं आहे की आपले बंधुराज किरण बिज्जरगी हे या ठिकाणी तुम्हाला अतिशय भरीव अशी मोलाची साथ या ठिकाणी देत आहेत.
किरण.
किरण बिज्जरगी हे सुद्धा एक जत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून गेले अनेक वर्ष अतिशय सुंदर कामगिरी करत आहेत. नुकतंच जे गणपती असो किंवा जे विविध वर्गणी असो यासाठी त्यांनी नुकताच इतका मोठा उठाव केला होता की एस पी सारख्या यंत्रणा सुद्धा या ठिकाणी जतमध्ये त्यांनी इथं आणून एक देणगीचा जो विकृत प्रकार चालला होता तो त्यांनी थांबवला. तो सगळ्यांनाच आवडलेला. त्याची चर्चा जत शहरामध्ये नाही तर सांगली जिल्ह्यामध्ये घडली. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. किरणजी नमस्ते.
नमस्कार.
लोकशाही महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपले बंधुराज या ठिकाणी उमेदवार म्हणून या रिंगणामध्ये आहेत. आपण त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उतरलेले आहात. आपला काय अजेंडा आहे किंवा आपण त्यांना कशी मदत करता हे थोडक्यामध्ये आम्हाला कळेल का?
माझा एकतरी सामाजिक अनुभव बऱ्यापैकी चांगला आहे.
अच्छा.
आणि जतरबंदच्या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्य लोकांसाठी मदत असू ते आम्ही करत आलेलो आहे.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे आता जे दोन हजार आपले दोन हजार पंचवीसची जी निवडणूक आलेली आहे नगरपालिकेची प्रभाग अकरामध्ये, जे आम्हाला जे कुशल बिजरगी माझ्या भाऊंनी जी समस्या सांगितले त्यासाठी आम्ही पण कुशल असू दे, काळेताई असू दे, अत्तरताई असू दे, त्यांच्यासाठी आम्ही पण त्या पद्धतीने मदत करू.
अच्छा.
कारण जेवढे कुशल भाऊ माझे ज जवळचे भाऊ आहेत तसेही ते दोन्ही माझ्या बहिणी आहेत.
अच्छा.
त्यांना जिथं जिथं अडीअडचणी येईल त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वजण असूच.
अच्छा. म्हणजे तुम्ही या केवळ आपल्या भावाकरता नसे तर तुमच्या प्रत्येक उमेदवारांच्या पाठीशी इतकं सक्षमपणे उभं राहिले आहेत. अर्थात त्याचं बळ काँग्रेस पक्षालाही तितक्या मोठ्या ताकदीने या ठिकाणी आपण निर्माण करून देण्याचं चित्र या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. निश्चितच या पुढे जात असताना मला एक प्रश्न असा पडतोय की आता सध्या जे वातावरण जे चालू झालं आहे लिंगायत समाजाच्या विषयावर जे काही ते थोडंसं हालचाली बोललं जातं, मला सांगा हा मुद्दा तुम्हाला कसा वाटतो? नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आपण सुद्धा ते लिंगायत समाजाचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे डॉक्टर हे लिंगायत समाजाचे आहेत, मला सांगा याचा फटका तुम्हाला बसू शकतो का किंवा काय असं चित्र निर्माण होऊ शकतं किंवा रोखण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील? मला सांगा तुम्ही प्राधान्यानं मला एक क्षण आठवतो, आपण साधारण नगर नगरपालिकेच्या माध्यमातून लिंगायत समाजाची जी तुमची स्मशानभूमी होती ती साधारण इतकी घाणेरड्या प्र, प्र, परिस्थितीमध्ये गेली होती.
स्मशानभूमी
अतिशय कचरा, दुर्गंध आणि झाडं अशी उगवल्यानं तिथं विकृत असं हे चित्र निर्माण झालं होतं.
स्वरूप
त्यावेळेला आपण त्या ठिकाणी हिरण्य भाग घेऊन नगरपालिकेच्या सीओना फोन करून तात्काळ तिथली स्वच्छता करून आज आजच्या घडीला तिथली स्मशानभूमी अतिशय सुंदर केलेली आहे. यामध्ये तुमचं मोठं योगदान आहे. आता या प्रश्नामध्ये समाज कुठं, समाजामध्ये हे राजकारण भरकटत जाईल का असं तुम्हाला वाटतं का?
नाही. एकतर लिंगायत समाज हा सुज्ञ आहे, शिक्षित आहे, त्यांना बरं वाईटचा समज चांगला आहे.
अच्छा अच्छा, बर,
त्यामुळं नाही का आजपर्यंत जत तालुका असो जत शहर असू दे, लिंगायत समाजामध्ये कोणी आजपर्यंत राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला नाही.
अच्छा.
आता सध्याला जातीचा जातीभेदाचा नाही काय आता हे विष पेरलं जात आहे. आज तागायत नाही का जत तालुक्यामध्ये असो किंवा जत शहराच्या इलेक्शनमध्ये असो, जातीचं राजकारण कधीच झालेलं नाही.
अच्छा अच्छा.
लोक नाही काय जे शिक्षित आहेत, जे करण्या काम करण्यासाठी योग्य आहेत, त्यांनाच नाही काय त्यांनी निवडून देत आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे थोडक्यात की आजची ही जी युवा तरुण पिढी आहे किंवा जो लिंगायत समाज आहे हा कोणत्याही असल्या अजेंड्याला बळी पडणारा नाही आहे. थोडक्यामध्ये तुम्हाला असं म्हणायचं आहे की जो विकासाचा मुद्दा आहे या मुद्द्यावरच हे राज म्हणजे आज काय नगरपालिका चालू आहे ते अशा पद्धतीने चालू आहे, यामध्ये कोणत्याही राजकारण होणार नाही असं तुमचं ठाम मत आहे. यापुढे जात असताना मला एक असा प्रश्न आहे, अगदी दोन दिवस राहिलेले आहेत, आपल्या प्रचाराच्या रणधुमाळीला आपण कसं गतिमान करणार आहात, कशा पद्धतीने पुढे जाणार आहात?
आता वा वाड्या वस्ती असू दे, आमच्या तिथं चांगला मोठ्या प्रमाणात संपर्क आहे.
अच्छा,
आम्ही त्यांच्या गाठीभेटी घेत आहोत, त्यांच्या समस्या ऐकून ते लवकरात लवकर तिथलं काम आम्हाला करून घेण्यासाठी म्हणून आम्ही त्यांना आश्वासन देत आहे.
बर,
आणि त्यांना ते आमच्याकडनं एक चांगल्या दृष्टिकोनातून आम्हाला बघत आहेत की बाबा हे आमच्यासाठी करू शकतील.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यामुळे आमचे एक जत शहरात असू दे, माझे व्यापारी बांधव आहेत, ते सर्वजण पण आमच्यासाठी झटत आहेत.
अच्छा
ते फक्त की पिक्चरमध्ये येत नाहीत, तर आमच्यासाठी ते पण सर्वजण काम करत आहेत.
अच्छा अच्छा, हं,
त्यामुळे एकतर आम्हाला एवढं आम्हाला चित्र स्पष्ट दिसून येत आहे की आमचे तिन्ही उमेदवार आणि प्लस ना नगराध्यक्ष पदाचे नाना शिंदे यांना आम्ही अकरामधून निश्चितच लीड घेऊन देऊ.
हं. अर्थात तुमचा आत्मविश्वास पाहता मला असं निश्चितपणानं दिसून येतंय की या प्रभागातून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण तिन्ही उमेदवार तथा नगराध्यक्ष पदाला बहुसंख्य लीड देऊन या ठिकाणी विजयाच्या उंबरठ्यावर आणून ठेवल्यासारखं चित्र या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. हा प्रभाग साधारण बाजारपेठेच्या अगदी लगत असल्यामुळं बरेचसे व्यापारपेठेचे लोकसुद्धा या ठिकाणी येणं जाणं त्यांचं या ठिकाणी आहे.
वावर असतो.
मला सांगा, अशा पद्धतीमध्ये अशा वेळेमध्ये त्या व्यापाऱ्यांच्यातली हितगुज किंवा चर्चा आता सध्या तुम्हाला सध्या कशी जाणवते?
नाही, विषय असा की आता मी व्यापार संघटनेच्या माध्यमातून आम्ही सगळे व्यापारी मित्रांनी मिळून आम्हाला सगळेजण सहकार्य केले. त्यावेळेला आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे बसवले की जेणेकरून एक सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आम्ही हा प्र उप हे उपक्रम केला आम्ही.
अच्छा. अच्छा.
दुसरा विषय म्हणजे इथल्या लो बाजारपेठ असू दे, इथल्या आसपासचे जे खालचे पारधी समाज असू दे, गोंदी समाज असू दे, त्याच्या सुरक्षेसाठी आणि इथल्या महिला सुरक्षेसाठी आम्ही इथं बीट पोलीस स्टेशनची
अच्छा.
मागणी केली.
वारंवार मागणी करत केलेलं आहे. आणि ते पण नाही काय या वर्षभरात आम्ही हे बीट पोलीस स्टेशन इथं आपल्या मारुती मंदिरजवळ करण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहोत.
मी पुन्हा एकदा मागे जातो. आपण जे वर्गणीसाठी जत शहर बंद केलं होतं, अतिशय आक्रमक रूप आपण धारण केलं होतं, जत बंद करून एक उठाव केला होता. आता त्या पद्धतीनं जे वर्गणीच्या संकटातून जे व्यापारी मुक्त झाल्यासारखं वाटतं, त्या व्यापाऱ्यांच्या मनामध्ये आता कशा पद्धतीनं म्हणजे त्यांना किती समाधान वाटते किंवा त्यांचा काय रिप्लाय तुमच्यापाशी आलेला?
नाही, नक्कीच व्यापाऱ्यांचा एक खूप मोठा नुकसान हे टाळलं गेलेलं आहे वर्गणीच्या माध्यमातून.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्यामुळे त्यांच्या मनात एक समाधानाची भावना निर्माण झालेली आहे.
अच्छा.
त्यामुळे आजपर्यंत ना भूतो ना भविष्य हे आजपर्यंत कधी न घडलेला विषय हे सगळ्या व्यापाऱ्यांनी पण मला त्या पद्धतीने सहकार्य केले आणि त्या स सगळ्यांच्या सहकार्यातून हा मोठा उठाव झालेला.
हम्म. अच्छा. अच्छा. म्हणजे त्यांना समाधानकारक असं त्यांना वाटते की बाबा हा झालेला उठाव अतिशय उत्तम आहे आणि आपण कुठंतरी या ठिकाणी हे जात होतो, वाहत जात होतो या वर्गणीच्या माध्यमातून आपल्याला त्रास होत होता, आता हा त्रास बहुतांश कमी झालेला आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी अतिशय उत्तम पद्धतीनं आपण धुरा सांभाळलेली आहे अगदी. विशेष म्हणजे तुमच्या राम लक्ष्मणाची जोडी म्हणजे सगरे, आकाश सगरे आणि तुमचं चर्चा मात्र या वार्डामध्ये अतिशय जोरदार रंगलेली आहे.
हम्म.
तुमचे प्रचार सुद्धा यंत्रणा सगरे कुटुंबियांनी अतिशय जोरानं हाता हाताळलेली आहे. मला एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की आता या निवडणुकीच्या समोर जात आपली धाकधूक वाढली असेल, साधारण कल घेत असताना आपल्याला क कुठला समाज आणि कशा पद्धतीनं काय म्हणजे त्यांचं काय आकर्षण आपल्याकडे राहिलेलं आहे? एकच शेवटचा प्रश्न.
प्रभाग क्रमांक अकरामध्ये सर्व समाजातील लोक राहतात.
अच्छा.
इथे हिंदू लोक राहतात, मुस्लिम राहतात, मराठा राहतात, परत गोंधळी समाज राहतात, आदिवासी समाज राहतात, सगळे समाज राहतात.
अच्छा.
सगळ्या समाजामधून मला इतका सुंदर प्रतिसाद येत आहे की तुमच्यासारखा उमेदवार पाहिजे, आमच्या अडीअडचणी समजून घेणारा, आमच्याशी व्यवस्थित बोलणारा, नीट बोलणारा.
अच्छा.
त्यामुळं असं मनापासून खूप वाटतंय की आमचे तिन्हीचे तिन्ही उमेदवार खूप प्रचंड मताने आम्ही निवडून येऊ.
निश्चितच अ, या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ आपण लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी खर्च केला. अ, प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. अ, आपली रजा घेतो, या ठिकाणी थांबूया.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.